तर आज आपण पाहणार आहोत बैलपोळा विशेष शिंगाडे. काही जण याला शेंगोळे असे पण म्हणतात. बैलपोळ्याला आपण घरी बैल पुजतो, त्याच्या शिंगांमध्ये हे घालतात. एक पारंपरिक रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे 2 चमचे गूळ मी फोडून घेतला आहे, तर तो एका भांड्यामध्ये मी घालून घेते. तर मी इथे पाव वाटी गूळ घातला आहे. पाव वाटीला अर्धा वाटी पाणी घालायचे, तर इथे मी अर्धा वाटी पाणी घातले आहे. गूळ पाण्यामध्ये एकत्र करून घेऊया. जर तुम्हाला इन्स्टंट गूळ हा विरघळून घ्यायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट हे असे गॅसवर ठेवू शकता, पण मी हा अर्धा तास भिजत ठेवणार आहे, जेणेकरून हा आपोआप यामध्ये विरघळून जाईल. अर्धा तास यावर मी झाकण ठेवून देते. अर्ध्या तासाने बघा गूळ छान प्रकारे विरघळला आहे. फक्त 2 खडे ह्यामध्ये राहिले आहेत, ते मी चमच्याने काढून घेते. चमच्याने परत एकदा हलवून घेऊया. आता मी यामध्ये घालते 1 वाटीच्या अंदाजाने गव्हाचे पीठ. यामध्ये जेवढे पीठ बसेल तेवढे पीठ मळून घ्यायचे. पाव चमचा मी ह्यामध्ये ओवा घालते. ओव्याने याला छानच टेस्ट येते. ह्याऐवजी तुम्ही सुंठ पावडर वापरू शकता. चवीनुसार मी ह्यामध्ये मीठ घालते, तर छोटा अर्धा चमचा मी ह्यामध्ये मीठ घातले आहे. 1 ते 1.25 चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतले आहे, ते ह्यामध्ये घालूया. तेल गरम घातल्यामुळे हे कडक होत नाहीत. तर ह्याचे आपण जसे चपातीचे पीठ मळतो तसे पीठ मळून घेऊया. घट्टही नाही आणि पातळही नाही, मध्यम ह्याचे पीठ मळायचे आहे. तर बघा इथे माझे पीठ मळून रेडी आहे. भांड्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून परत हे पीठ मळून घेऊया, जेणेकरून हे पीठ सॉफ्ट होईल. पीठ भिजण्याकरता मी हे 10 मिनिटे झाकून ठेवत आहे. 10 मिनिटांनंतर पहा पीठ चांगले भिजलेले आहे. याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही पाहू शकता. तर परत एकदा मी ह्यातच हे पीठ मळून घेत आहे. ह्यातील साधारणतः 2 इंचाचा गोळा घेऊन आपण याचे शिंगाडे बनवायला घेऊया. बाजूचे पीठ झाकून मी बाजूला ठेवत आहे. तर बघा कशा प्रकारे बनवायचे आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर एकदमच अशी बारीक अशी वळकुटी याची तयार करायची आहे. जसे व्हिडिओमध्ये मी करते त्याप्रमाणे करा. तर बघा इथे वळकुटी माझी तयार आहे. तर चाकूच्या साहाय्याने मी शिंग बनवण्यासाठी कापून घेते. तुम्हाला जेवढी शिंगाची साईज करायची आहे त्या अंदाजाने हे कापून घ्यायचे. तर मी इथे 2 प्रकारचे शिंगे करत आहे. तर पहिले आता हे बघा मी जसे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे रिंगचा आकार तयार करायचा. रिंगचा आकार तयार करून दोन्ही टोके एकमेकांना जोडून घ्यायची. तर बघा अशा प्रकारे करायचे आहे. सेम आकाराचे अजून एक शिंग तयार करूया. तर बघा एक असे अजून कापून मी शिंग तयार करून घेत आहे. तर अशा प्रकारेच एक शिंग तयार करायचे. तर पहा हे दुसरे पण शिंग तयार आहे. आता आपण पाहूया शिंगाचा दुसरा प्रकार.
तर बघा, त्या प्रकारेच मी वळकुटी करून घेतली आहे. ते पण मी आता अंदाजाने कापून घेते. जे कापून घेतले आहे त्याच अंदाजाने दोन्ही साईडने जागा सोडून एक मोठे मी अजून कापून घेते. आता आपल्याला ह्याचा शिंगाचा आकार तयार करायचा आहे. त्यासाठी जे मी पहिले छोटे कापून घेतले आहे ते घेते आणि बघा, जसे व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही ह्याला आकार द्या. जसे आपला दिवा असतो त्याप्रमाणे ह्याला आकार द्यायचा, म्हणजेच बैलाचे शिंग हे तयार होतात. अशा प्रकारे पहिले माझे शिंग तयार आहे. आता आपण दुसरे जे मोठे आपण आकार कापून घेतला होता तो घेऊया आणि ह्याच्यावर आपण बाजूने कव्हर करणार आहोत आणि ज्याप्रमाणे पहिले केले त्याप्रमाणेच हे करणार आहोत, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते तसे. तर बघा, अशा प्रकारे शिंग दुसऱ्या प्रकारचे तयार आहे. तर इथे मी दोन्ही प्रकारचे शिंगाडे तयार केले आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर रिंगवाले मी मध्ये ठेवले आहेत आणि बाकीचे जे शिंगावाले आहे ते मी बाजूने ठेवले आहेत. तुम्हाला ह्यामधले जे आवडेल ते तुम्ही करू शकता किंवा दोन्हीही करू शकता. आता आपण हे तळण्यासाठी घेऊया. तेल गरम करण्यासाठी मी ठेवले आहे कढईमध्ये. काही जण हे उकडून पण घेतात, तर प्रत्येकाची आवड वेगळी असते. तुम्हाला जर उकडून घ्यायचे असेल तर तुम्ही उकडून घ्या, मी तर तळूनच घेणार आहे. तेल गरम झाल्यावर हे तळून घेऊया. तर बघा, एक छोटासा तुकडा मी ह्यामध्ये टाकते. हा वर आलाय म्हणजे तेल गरम झालेले आहे. गॅस हा मंद करायचा आणि एक एक शिंग ह्यामध्ये सोडून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घेणार आहोत. पहिले 2 मिनिटं अजिबात याला हात लावायचा नाही. 2 मिनिटांनंतर आपण हे पलटून घ्यायचे. दोन्ही साईडने ब्राउनिश कलर होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने ब्राउनिश कलर झाला की आपण हे काढून घेऊया. तर बघा, इथे छान असा गुलाबी कलर ह्याला आलेला आहे. तर आपण हे आता काढून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवर तळल्यामुळे हे आतून कच्ची राहत नाहीत. हाय फ्लेमवर हे तळायचे नाही. दुसरेही शिंग आता आपण तळून घेऊया. तर एक एक करून मी दुसरे शिंग ह्यामध्ये घालत आहे. दोन्ही साईडने हलकासा ब्राउनिश कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचे. दोन्ही साईडने तळल्यानंतर आता आपण हे काढून घेऊया. तर बघा, दुसऱ्या प्रकारचेही शिंग आपले तयार आहेत. तर ह्या बैलपोळ्याला अशा प्रकारे शिंग नक्कीच बनवा. तर फ्रेंड्स, तुम्हाला पोळा विशेष रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.